काल मनोज Jarange Patil यांची एक पत्रकार परिषद झाली. त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर अतिशय गंभीर आरोप केले. खास करून मराठ्यांचा जो मुंबईमध्ये संभाव्य मोर्चा होणार आहे त्या मोर्चाच्या अनुषंगानं गोव्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी ओबीसींचा एक मेळावा घेतला आणि त्या मेळाव्यामध्ये मुंबईमध्ये होणाऱ्या मराठ्यांच्या संभाव्य मोर्चामध्ये दंगल घडवणार असल्याचं कटकारस्थान शिजवलं असा गंभीर आरोप Jarange Patil यांनी केला. त्यावेळेस बोलत असताना त्यांनी असं सांगितलं की देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्रातील मराठा नेत्यांचं राजकारण, मराठा नेत्यांना संपवण्याचं कटकारस्थान करतायत. हा एक भाग झाला. ते किती खरं आहे किती खोटं हे आपण पाहणार आहोत. मात्र आपण टायटल असं का बरं दिलंय की पाटील जरा जपून, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. बघा, आता मराठा नेत्यांना संपवलं असं Jarange Patil जर का म्हणत असतील तर त्याची मोजकी मी दोन तीन नावं तुम्हाला सांगणार आहे. एक या ठिकाणी नाव घ्यावं लागेल विनोद तावडे, जे मराठा होते. मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना विधानसभेचं तिकीट दिलं नाही. परिणामी विनोद तावडे यांना महाराष्ट्रातल्या राजकारणाला गुडबाय करावा लागला आणि दिल्लीमध्ये जे काय पद दिलं ते पद त्यांना सांभाळावं लागतंय. सध्या त्यांची कुठेही महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चा होत नाही. फक्त वसई विरारमध्ये विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान हितेंद्र ठाकूर यांच्या मतदारसंघात पैसे वाटताना त्यांची तेवढी चर्चा झाली होती. हा एक भाग झाला. दुसरं जर आपण म्हटलं तर चंद्रकांत पाटील, ते कोल्हापूरचे होते, नंतर पुण्यामध्ये आले, नंतर ते प्रदेशाध्यक्ष झाले आणि नंतर आता त्यांची फारशी काही चर्चा नाही. Jarange Patil म्हणतायत त्या अनुषंगाने आपण दुसरं हे नाव घेऊया. आता तिसरं जर नाव घ्यायचं म्हणलं तर रावसाहेब दानवे पाटील आहेत. मात्र त्यांचा पराभव वेगळ्या कारणाने झाला, तो एक भाग झाला. मात्र Jarange Patil म्हणतायत ते शंभर टक्के खरं आहे का? बघा, देवेंद्र फडणवीस हे फक्त मराठा नेत्यांचं राजकारण संपवतायत का असं जर त्यांचं म्हणणं असेल तर मग पंकजा मुंडेंचं काय? हा आपला आजचा खरा पॉईंट आहे. पंकजा मुंडे यांचं काय? कारण पंकजा मुंडे या तर मराठा नाही आहेत, पंकजा मुंडे या तर ओबीसीचं नेतृत्व करतात. आता तुमच्यापैकी काही जण असं म्हणतील की पंकजा मुंडेचं राजकारण संपलंय कुठं? मात्र वस्तुस्थिती काय आहे, पडद्यावर आपण जे काय बघतो त्याच्या पाठीमागं सुद्धा बरंच काही असतं. बघा, जनतेच्या मनातील मुख्यमंत्री ते आज स्वतःच्या खात्याला मला निधीच नाही असं म्हणणाऱ्या पंकजाताई मुंडे, हा जो गॅप तुम्ही जर बघितला तर पंकजा मुंडे यांचं राजकारण हे सुद्धा संपुष्टात आल्यासारखंच आहे ना. कारण दोन हजार चौदाला विधानसभेच्या निवडणुकामध्ये आपणच जनतेच्या मनातील मुख्यमंत्री आहोत असं स्टेटमेंट पंकजाताई यांनी दिलं होतं. मात्र देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले त्यानंतर दोन हजार चौदा ते चोवीस या दहा वर्षामध्ये पंकजाताई मुंडे यांच्या राजकारणाला घरघर लागले हे तुम्हाला देखील माहिती आहे. अगदी त्यांना विधान परिषदेची उमेदवारी देखील पाच वर्ष फडणवीस यांनी मिळवू दिली नाही. हे काय खोटं आहे का?
त्यानंतर लोकसभेमध्ये त्यांची इच्छा नसताना त्यांना ढकललं गेलं. लोकसभेमध्ये त्यांचा पाडाव झाला, त्यांचा पराभव झाला. त्यानंतर फक्त महाविकास आघाडीनं लोकसभेमध्ये जरा जास्त यश भेटल्या कारणानं ओबीसी मतदार नाराज होऊ नये म्हणून त्यांचं कुठेतरी विधान परिषद देऊन पुनर्वसन करण्यात आलं. मात्र त्यानंतर दणकेबाज यश फडणवीस यांना मिळालं. त्यानंतर परत त्यांनी पंकजाताई मुंडे यांचे पंख छाटण्याचं काम केलं. आज पंकजाताई मुंडे यांच्याकडे पर्यावरण सारखं डिपार्टमेंट आहे जे घ्यायला कोणीही तयार नसतात, कोणीही तयार नसतात, कारण त्यांना त्या डिपार्टमेंटला फार असं मोठं काही बजेटच नसतं. आणि आता झालेल्या अधिवेशनामध्ये पंकजाताई हेही म्हणाल्या, प्रश्न मला तुम्ही कितीही विचारला तरी माझ्या खात्याला निधीच नाहीये. म्हणजे मुख्यमंत्री पदाची स्वप्न पाहणाऱ्या पंकजाताई त्या आज पर्यावरण खातं सांभाळत असताना त्यांच्या डिपार्टमेंटला साधा निधी देखील नसणं, हे जर आपण प्रवास जर बघितला, टप्पे बघितले तर आपण कॉन्फिडंटली सांगू शकतो की पंकजाताई मुंडे यांचं राजकारण हे नावापुरतं शिल्लक आहे. हे हा एक भाग झाला. मात्र पाटील तुम्ही जरा जपून राहा हे आपण का म्हणतोय? बघा, विधानसभा निवडणुका होण्यापूर्वी Jarange Patil यांची जबरदस्त क्रेज होती. आज हे कदाचित मराठा समाजामध्ये ती क्रेज असेल हे आपण ते काय नाकारत नाही होत. मात्र त्यावेळेस देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या सरकारनं त्यांच्या विरोधामध्ये कठोर कारवाई केली नाही, कारण त्यावेळेस आपण म्हणतो ना की दगडाखाली हात असणं तसा तो प्रकार होता. एकतर लोकसभेमध्ये त्यांना झटका बसला होता, अशात मराठा समाजाची नाराजी त्यांना आपल्यावर ओढून घ्यायची नव्हती. मात्र Jarange Patil यांना मराठा समाजाचं प्रतिनिधित्व करतायत आणि ते फडणवीस यांच्या विरोधात आहेत असं वातावरण असताना सुद्धा विधानसभेमध्ये फडणवीस यांनी घवघवीत यश मिळवून दाखवलं आणि त्यांनी हे सुद्धा सिद्ध करून दाखवलं की एखाद्या समाज माझ्या विरोधामध्ये जरी गेला तर मी त्याच्या विरोधामध्ये जो समाज आहे त्याला आणि बाकीच्या छोट्या जात्यांना एकत्रित करून मी यश मिळवू शकतो हे त्यांनी दाखवून दिलं. आणि आजच्या घडीला तशी परिस्थिती राहिलेली नाही आणि त्यामुळं आता जर Jarange Patil यांनी जर टोकाचे आरोप केले किंवा अरेतुरीची भाषा जर का केले तर कदाचित गृहमंत्री किंवा सरकार कारवाई देखील करू शकतच ना. त्यावेळेस सुद्धा कारवाई ते करायची त्यांची मानसिकता असेल हे मात्र पर्याय नव्हता, तोंडावर इलेक्शन होतं, अशातच कारवाई केली तर नुकसान जास्त झालं असतं. ते टाळण्यासाठी ते त्यावेळेस शांत बसले. याचा अर्थ फडणवीस आता सुद्धा शांत बसते हे कशावरून? आणि त्यामुळे आपल्याला माहिती आहे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना राणे यांनी कानाखाली मी लावली असते असं स्टेटमेंट केलं, त्या बदल्यात जेवता जेवता राणे यांना उचललं गेलं होतं, थेट अटक केली होती. आणि त्यामुळे जर का Jarange Patil यांनी जर परत आरेतुरेची भाषा जर पहिल्यासारखी जर केली तर कदाचित सरकार कारवाई देखील करू शकतं, कारण आता कुठलाही निवडणूक नाही किंवा फडणवीस यांनी हे सिद्ध करून दाखवलंय की मला कोणी विरोधात गेलं तर मला काही फरक पडत नाही. आणि त्यामुळेच आपण हे टायटल दिलं आहे की पाटील जरा जपून, कारण परिस्थिती पहिल्यासारखी नाही. बाकी तुम्हाला या विश्लेषणाशी तुम्ही सहमत आहात का? असाल तर कमेंटमध्ये व्यक्त व्हा. धन्यवाद.